गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे कोल्हापूर लक्ष्मी गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे कोल्हापूर लक्ष्मी गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे रत्नराजे तुला गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे रत्नराजे तुला गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे सोनार सिदारे गोंधळा ये.
तुला गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे सोनार सिदारे गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे मथुर सिदारे गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे खरसुर सिदा गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे खरसुर सिदा गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे नवदर्शिया गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे नवदर्शिया गोंधळा ये.
तुला गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे भागवतिंगा गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे भागवतिंगा गोंधळा ये.
गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे आगेर तळा गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे आगेर तळा गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे भोगळ तळा गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे जानकी माया रे गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे जानकी माया गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे आनंद केला रे गोंधळा ये.
गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे चौक भरीला गोंधळा ये.
गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे दूध पाजळली गोंधळा ये.
गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे दूध पाजळली गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे गोदवांडीला गोंधळा ये.
तुझा मनी भाव केला गोंधळा ये.
हे गोदवांडीला गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे गोदवांडीला गोंधळा ये.
तुला आनंद केला ग गोंधळा ये.
हे गोदवांडीला गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे मुंबई मोदी गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला रे गोंधळा ये.
हे मुंबई मोदी गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे पुणे छत्रपती गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा.
हे पुणे छत्रपती गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे चक्रसिंगी गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे चक्रसिंगी गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा.
हे गोदवांडीला गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे कुरकुर फिरगाई गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे कुरकुर फिरगाई गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे राशीद माई गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे राशीद गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे गोदवांडीला गोंधळा ये.
हे गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे रायसायल्यानो गोंधळा ये.
तुझा मनी भाव केला गोंधळा.
हे नदनाल्यानो गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे नदनाल्यानो गोंधळा ये.
गोंधळ मांडीला गोंधळा ये.
हे दत्तशना मार दत्तशना मार गोंधळ घालती.
गोंधळ घालती, गोंधळ ती.
हे गोंधळ घालती.
अव तुझ्या नामाचा, अव पाच नामाचा, अव पाच शेराचा, अव पाच शेराचा, अव खंडोबा उडवलो भैयाला आणि मोत्याचा.
तुझ्या नामाचा, पचनामाचा, पसेराचा, पसेराचा, भैयाला माणिक मोत्याचा, ला ला लो ला ला लो गे बाईचा.
आमारे
का हो गोंधळी उभा, हे काय मांडलं आहे?
का हे म्हणलं अंबाबाईचा गोंधळ म्हणले बाबा.
आंबाबाईचा गोंधळ.
हा
असे म्हणले गोंधळ कोणत्या कोणत्या ठिकाणी झाले?
सांगू द्या म्हणले गोंधळी बाबा.
म्हणलं तुळजापूर करणं, एम I करणं, तू काय करणं, जाण्या करणं, राहिले सगळे मांढरदेवी काळूबाई करणं.
हा
का हो म्हणले गोंधळी उभा, घातला तो गोंधळ.
बरोबर आहे. का हो ना तर परपंचाचा गोंधळ का मावशी
का हो गोंधळी उभा, नवीन नवरा नवरीचं लग्न झालं, नवीन नवरा नवरीचं लग्न झालं, नवरा नवरी म्हणजे देवाला पाठवत्यात, तिकडून आल्या पाच नावाचा गोंधळ घालत्यात.
ना झालं. हा बरोबर आहे.
जर नवरा नवरीचा जर गोंधळ नाही घातला,
तर परपंचाचा गोंधळ होतो बर का.
आयुष्यात प्रपंचात त्यांचा गोंधळ होतो.
हा का हो हा बरोबर आहे, बरोबर आहे.
का हो गोंधळी बाबा, त्यांचा प्रपंचाचा गोंधळ, मुलाबाळांचा गोंधळ, बायका पोरांचा गोंधळ, जनावरांचा गोंधळ, म्हणून हा गोंधळ घालतात बर का.
हा हा का हो हा
का हो गोंधळ बाबा, तुळजापूरची अंबाबाई बाहेर झालं गोंधळ कशाला तुम्ही सांगून द्यायची का?
बरोबर आहे.
आव गोंधळाला लवकर आज यावे आंबे, आ गोंधळाला लवकर आज यावे आंबे,
या गोंधळाला लवकर आज यावे आंबे, या गोंधळाला लवकर आज यावे आंबे,
हे या गोंधळाला लवकर आज यावे आंबे, आ गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
या गोंधळाला लवकर आज यावे आंबे, या गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
आ भरियेला कोसरी चौक भरियेला कोसरिया,
चौकबरीला कोसरी का चौकबरीला कोसरी,
आ भरियेला कोसरी चौक भरियेला कोसरिया,
चौकबरीला कोसरी का चौकबरीला कोसरी.
हा नारळ नाना परी ग लिंब, नारळ नाना परिया,
अव नारळ नाना परी लिंब नारळ नाना परी,
हा नारळ नाना परी ग लिंब, नारळ नाना परिया.
अव नारळ नाना परी लिंब नारळ नाना परी.
का हो गोंधळी
का
चौक कसा भरलाय?
कसा भरला?
का हो भरीला कोसळी चौक?
हा लिंब नारळ नाना परी.
अरे काय सांगितलंय?
काय सांगितलं गोंधळी बाबा?
आईची पूजा कशी मांडली?
कशी म्हणली?
हवा उदबत्त्या लावून शानी देवीची सेवा मांडली,
आव आंबीची पूजा मांडली,
हा आईची पूजा मांडली,
आव देवीची पूजा मांडली.
हा गोंधळाला लवकर आज यावे आंबे. हा गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
या गोंधळाला लवकर आज यावे आंबे. या गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
नान कुटवर पाहू वाट आंबे, कुटवर पाहू वाट दिया.
आव कुठवर पाहू वाट गांबे, कुठवर पाहू वाट.
ना कुटवर पाहू वाट आंबे, कुटवर पाहू वाट दिया.
आव कुठवर पाहू वाट गांबे, कुठवर पाहू वाट.
हा नेत्रा भरल्या ताट देवीच्या, नेत्रा भरल्या ताट दिया.
आव नेत्रा भरल्या ताट माईचा, नेत्रा भरल्या ताट.
हो नेत्रा भरल्या ताट आईच्या, नेत्रा भरल्या ताट दिया.
आव नेत्रा भरल्या ताट माईचा, नेत्रा भरल्या ताट.
हा उठा लवकर बाली घाटी, ऐका लग लग चालावे.
आव आंबे बिग बिग चालावे.
हा देवी बिगी बिगी चालावे.
आव आंबे बिग बिग चालावे.
आव गोंधळाला लवकर आज यावे आंबे. आ गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
या गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
किती मिनिटात झाला व्हिडिओ?
या गोंधळाला लवकर आज यावे आंबे.
सात मिनिट.
मा भगतीचे लक्षण ग जाणलं, भगतीचे लक्षण.